30 वर्षीय इसमाने घराजवळच राहणाऱ्या मुलीवर केला बलात्कार, आरोपी फरार. एका 30 वर्षीय इसमाने घराशेजारीच राहणाऱ्या मुलीला फूस लावून घरी बोलावून तिच्यावर बलात्कार केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी पुसद शहर पोलीस स्टेशन येथे रीतसर तक्रार दाखल करण्यात आली आहे. शहर पोलिसांनी दिलेल्या विश्वसनीय माहितीप्रमाणे सविस्तर बातमी अशी की, पुसद शहर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या उमरखेड रोडवरील लक्ष्मीनारायण नगर येथील अक्षय मोरेश्वर जुमनाके वय 30 वर्ष याने दिनांक 9 जून 2024 रोजी घराशेजारीच राहणाऱ्या 19 वर्षीय मुलीला तुला काहीतरी सांगायचंय म्हणून घरी बोलावले, बेडरूममध्ये नेले व तिच्याबरोबर अनैतिक कृत्य केले. पहिले तर घरच्यांना विनयभंग करण्यात आल्याबाबतचे मुलीमार्फत सांगण्यात आले आणि तशा प्रकारची तक्रारही दाखल करण्यात आली. परंतु पोलिसांच्या विचारपूसमध्ये मुलीबरोबर अनैतिक कृत्य झाल्याचेही उघड झाले. मेडिकल तपासणीही करण्यात आली, त्यामध्ये सर्व उघड झाले. या घटनेतील आरोपी अक्षय मोरेश्वर जुमनाके वय 30 वर्ष, राहणार लक्ष्मीनारायण नगर पुसद याच्यावर दिनांक 9 जून 2024 रोजी मेडिकल रिपोर्ट्स अंती भारतीय दंडसंहितेची कलम 376 आणि 354 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटना घडताच घटनेतील आरोपी हा पसार झालेला आहे. आरोपीची शोध प्रक्रिया सुरू असून घटनेचा अधिक तपास पुसद शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक उमेश बेसरकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश देशमुख हे करीत आहे.